राज्यात सत्ता भाजपची आहे, पण सांगलीत जे काही मुख्यमंत्री बोलून गेले, पण महापालिकेत त्याची सत्ता असताना त्यांना का करता आलं नाही? त्यामुळे सांगलीची जनता सुज्ञ आहे. निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासनाचा पाऊस मुख्यमंत्र्यांनी पदरात पाडलाय, अशी टीका काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांनी केले. ते सांगलीमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार फेरीत बोलत होते. महाराष्ट्रात महायुतीच्या नेत्यांमध्ये फक्त आणि फक्त वाद सुरू आहे. किती नेत्यांचा किती टोकाला वाद सुरू आहे हे संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. एका नेत्याने म्हणायचं आमच्याकडे तिजोरीच्या चाव्या आहेत, एकाने म्हणायचं आमच्याकडे बँक आहे. पण या लोकांना कळालं पाहिजे की बँकेतील तो पैसा महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्या कष्टाचा आहे. या गोरगरीब जनतेच्या पैशांची लूट सत्ताधारी करणार असतील तर जनता हे खपवून घेणार नाही. सांगलीच्या विकासाची धमक घेऊन आमचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. आमच्या सर्व ठिकाणी अठ्ठ्याहत्तरच्या अठ्ठ्याहत्तर ठिकाणी उमेदवार उभे आहेत. समझने वाले को बस इशारा काफी है.
काय आता रखडलेली कामं आहेत महानगरपालिकेत, आणि अनेक वर्ष जे काय प्रशासक नेमला, प्रशासकाच्या माध्यमातून जनतेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्यांनी केला सत्ताधारी पक्षांनी. आज हा विषय आहे आणि सांगलीचं एक भव्य विकासाचं स्वरूप येणाऱ्या दोन दिवसात आम्ही जाहीर करतोय आणि त्या तो अजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
भाजपला सर, भाजपनं काल मुख्यमंत्र्यांनी बोलले की भाजपने सर्व ठिकाणी उमेदवार उभा केले, पण महाविकास आघाडीला त्यांना उमेदवार देखील मिळाले नाही.
नाही, उमेदवार मिळालेले आहेत आणि आमचे सर्व ठिकाणी उमेदवार उभे आहेत. समजणार समजने वाले को सिर्फ इशारा बाकी है. आमचे सगळे उमेदवार अठ्ठ्याहत्तर ठिकाणी उभे आहेत. चला.